नमस्कार, स्वागत आहे आपलं PetPooja या आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल मसालेदार चमचमीत भेंडी. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी कोड्या खोबऱ्याचे काप घेतले, 2 उभे चिरलेले कांदे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक, कोथिंबीर, 1 चमचा मसाला, 1 चमचा हळद, 2 चमचे तिखट, 1 चमचा जिरं, 2 चमचे धने पावडर. आता इथं बघा मी भेंडी अगदी अशा ह्या आकाराची चिरून घेतली, मागचं पुढचं देठ कापून मध्ये चिरा मारून घेतलाय. आता वाटणाची तयारी करून घ्या. बघा इथं मी लोखंडाचा तवा वापरला आहे, त्याच्यात 1 चमचा तेल टाकलं. आता तेलात खोबरं टाकून छान खमंग भाजून घेते. खोबरं छान लालसरच भाजायचं बरं का. आता खोबरं छान भाजून झालंय, आता ते आपण काढून घेऊयात. त्याच तेलात कांदे टाकून घेते, तेही छान भाजून घेते. कांदे आपल्याला एकदम ब्राऊन रंग येऊसर भाजायचे बरं का. कांदे आपला बघा अगदी छान ब्राऊन भाजले गेले. तर आता आपण वाटणाची तयारी करून घेऊयात. आता इथं बघा आपल्याला भाजलेला कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, जिरं, कोथिंबीर आपण अगदी व्यवस्थित बारीक वाटून घेऊयात. आता कढईत बघा मी 2 चमचे तेल टाकून घेतलंय आणि ते तेलात आपण भेंडी वाफवून घेणार आहोत. आता तुम्हाला सांगताना मी बटाटे माझ्याकडनं चुकून राहून गेले, ते आपण भेंडीमध्ये मिक्स करून वाफवून घेऊयात. भेंडी आता अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. भेंडी तिथं बघा मी 1 चमचा मीठ टाकून छान चाळून मिक्स करून घेऊयात. भेंडी चाळून झाल्यावर मी याच्यावर 5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेते. भेंडी बघू शकता अजून काही व्यवस्थित शिजली नाही म्हणून मी पुन्हा अजून 5 मिनिटं वाफवून घेते. भेंडी आपल्याला बऱ्यापैकी नरम शिजवायची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की भेंडी चिकट होते का, तर अजिबात असं होत नाही, ते आपण पुढे बघणारच आहोत. तर आता बघूया भेंडी झाली का. आता बऱ्यापैकी आपली भेंडी शिजून गेली आहे. चला तर मग आता ती आपण काढून घेऊया.
आता इथं बघा, त्याच कढईत मी मसाला फ्राय करून घेते. तेल टाकून मी 2 चमचे तेल टाकलं आणि त्याच्यात मसाला फ्राय करून घेते. मसाला आपल्याला अगदी छान फ्राय करायचा आहे आणि मगच कोरडे मसाले टाकायचे. कोरडे मसाले उशिरा टाकल्याने त्यांची चव आणि रंग अगदी छान टिकून राहतो. आता इथं कोरडे मसाले टाकून घेऊयात. आधी लाल तिखट टाकून घेतलं आहे 2 चमचे, हळद, धने पावडर, गरम मसाला टाकून छान मिक्स करून घेते. आता मसाला 2च मिनटं आपल्याला फ्राय करायचा आहे, जास्त नाही. आता बघू शकता मसाला आपला अगदी छान फ्राय झाला आहे. आता चवीपुरतं आपण मीठ टाकून घेऊयात. मीठ आपण वाफवताना भेंडीत टाकलेलं आहे, त्यामुळे जरा जपून मीठ वापरा. इथं मी अर्धा कप मसाला फ्राय करताना पाणी टाकलं तर चुकून माझ्याकडनं क्लिप राहून गेली, तर तुम्ही टाकून घ्या बरं का पाणी. मसाला शिजला आहे आपला बघा छान. आता याच्यात भेंडी बटाटे टाकून छान वाफ घेऊन घेते. आपल्याला परत भेंडी 5 एक मिनटं वाफवायची आहे. बघू शकता आपली भेंडी अगदी मसालेदार ढाबा स्टाईल चमचमीत अशी तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवीन व्हिडिओ पोहोचतील. धन्यवाद.